जी मतं फुटली, कारण आपल्याला सेकंड प्रेफरन्स जो आहे, पहिल्यांदा आपले दोनच उमेदवार उभे राहणार होते, शिवसेने आयत्या वेळेला तिसरा उमेदवार उभा केला. त्याच्यात पण पवार साहेब नाराज होते, परंतु आघाडीची मतं 69 होती आणि निवडून यायला आपल्याला 71 होती, हितेंद्र ठाकूर सोडून. पण आघाडीची मतं वरच आपण 3 सीट येत होतो, पण त्याच्यामध्ये आपलं पण मत मिळालं नाही, कम्युनिस्टांचं मत मिळालं नाही, अबू आझमींनी आपल्याला मत दिलं, पण मतं कळता, पण आपल्याला पण त्याच्यामध्ये अक्कल मिळालेली आहे. पण संपूर्ण महाराष्ट्र जो आपल्या विचाराचा आहे, हजारो लोकांचे फोन आले आणि सगळे हळहळले आहे, तोच खरा आपला सन्मान आहे. टीव्हीवर आजपर्यंत आपल्यावरच चर्चा होते, आपल्यावरच सकाळी पण बघितलं कसं फसवलं, कसं काय केलेलं आहे, पण ती आपली कुवतच नाही ना 25 कोटीची. आणि मी 4 वेळा निवडून आलो, 4ही वेळा मी 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही.